नमस्कार सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आपण घेऊन आलेलो आहोत. ज्या लाडक्या बहिणींना घरी बसून काम करायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात याचाच अर्थ तुम्हाला देखील घरी बसून काम करायचं आहे. तुमच्या वेळेनुसार काम करून पैसे कमवायचे आहेत. 8 ते 10 हजार रुपये महिना तुम्ही घर बसल्या कमवू शकता. व्यवसाय करायचा आहे श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून. श्री गृह उद्योगामध्ये महिलांना घरी बसून काम देण्यात येत आहे. हे काम तुम्हाला देण्यात येणार आणि तुमच्या कामाचा योग्य तो मोबदला जो आहे तो देईल कंपनी. सरकारमान्य कंपनी आहे. कंपनीच्या माध्यमातून तुम्हाला रॉ मटेरियल देण्यात येणार आहे. रॉ मटेरियलपासून तुम्हाला पक्का माल बनवून द्यायचा आहे. कंपनी तुम्हाला त्या मालाचे योग्य पेमेंट करणार आहे. जर तुम्हाला हे काम करायचं असेल तर काय करायचं आहे, सर्वात अगोदर कमेंट करायचे आहे आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टायटलवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करायचा आहे. काम काय आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, सविस्तर माहिती तुम्हाला देण्यात येईल. चला तर मग पटकन कमेंट करा, कॉल करा नंबरवरती आणि जाणून घ्या कामासंदर्भात अधिक सविस्तर माहिती.